नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, गणपतीचे दिवस आणि गणपतीच्या दिवसांमध्ये आपल्याला आनंदाच्या बातम्या येतात. काल परवाच आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि आता पीक विम्यासंदर्भात अजून एक अपडेट आला आहे की या जिल्ह्याचा पीक विमा वाटप सुरू आहे. तत्पूर्वी आपला PM किसान सन्मान निधीनंतर येणारा नमो शेतकरीचा हप्ता देखील आता येत्या 10 ते 12 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट होणार आहे. पण खरीप पीक विमा 2024 संदर्भात आता एक आपला अपडेट असा आहे की जळगाव जिल्ह्याचा देखील पीक विमा वाटप सुरू झाला आहे. बहुतेक शेतकरी जे आपले होते ते प्रतीक्षेमध्ये होते. या जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, पोस्ट हार्वेस्टर यील्ड वेस्टचा जो काही पीक विमा उर्वरित होता तो पीक विमा देखील आता वाटपाला सुरुवात झाली आहे. म्हणजे आता डबल बोनस शेतकऱ्यांना मिळणार आहे असंच आपण समजूया. राहिला विषय वाशिम, यवतमाळ, अजून बरेच लातूर असे बरेच जिल्ह्याची शेतकरी आपल्याला कमेंट बॉक्समध्ये विचारत आहे. तर मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे ज्याप्रमाणे सांगतोय की आधी एक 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 जिल्ह्याचा टप्पा हा सुरू आहे महाराष्ट्रामध्ये पीक विमा संदर्भात वाटपासाठी. तर आता कालच जळगाव देखील वाटपाला सुरुवात झाली. आता जे काही राहिलेले जिल्हे आहेत ते राहिलेले जिल्हे देखील टप्प्याटप्प्याने 2-2 3-3 दिवसाच्या टप्प्यामध्ये वाटपाला सुरुवात होणार आहे. आणि तुमचा देखील जी काही अमाऊंट आहे आणि त्याची सेटलमेंट दाखवत असेल किंवा अमाऊंट दाखवत असेल तर ते पीक विमा तुम्हाला नक्की येत्या या 10-15 दिवसाच्या काळामध्ये नक्कीच संपूर्णपणे वाटप होणार आहे मित्रांनो. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, नक्कीच लवकरात लवकर तुमचा पीक विमा मिळणार आहे. आजचा अपडेट हाच होता की जळगाव जिल्हा देखील वाटपाला सुरुवात झाली आहे. तर जळगाव जिल्ह्यातील अजून काही शेतकरी असतील की ज्यांच्या खात्यामध्ये आले नसतील तर ते देखील 1-2 दिवसामध्ये हळूहळू ट्रान्सफर होऊन जातात. कारण की याच्यामध्ये बँकेचे ट्रान्झॅक्शन असतात, काही बँकांना सुट्टी असतात, आज आता देखील बँकला सुट्टी असणार आहे, तर येऊ शकतं, ऑनलाईन येऊ शकतं. पण आपण असं समजून घेऊया की आज सुट्टी आहे, उद्या देखील गणेश चतुर्थीची मे बी सुट्टी आहे किंवा शनिवार, तर सोमवारपर्यंत देखील सगळे जे काही जळगाव जिल्ह्याचे ते वाटपाला सुरुवात तर झाली आहे, पण कंप्लीट होऊन जाणार मित्रांनो. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.